एकीकडे हिंदी आणि मराठी भाषेचा वाद चिघळत असताना दुसरीकडे बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री विद्या बालन हिने सोशल मीडियावर चक्क इरकल नेसून चला हवा येऊ द्यामधील भाऊ कदमचा प्रसिद्ध डायलॉगवर रील बनवलंय. या रीलवर डॉक्टर निलेश साबळे, क्रांती रेडकर, अमृता सुभाषपासून सगळ्यांनी कौतुक केलं. तर दुसरीकडे आणखीन एक व्हिडिओ विद्या बालनने शेअर केला. या व्हिडिओमध्ये झी मराठीवरची कमळी मालिका सुरू होणार असून या मालिकेत विद्या बालन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या मालिकेत कमळीच्या शिक्षिकेची भूमिका विद्या बालन साकारणार आहे. झी मराठीने एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये विद्या कमळीला शिकवताना दिसतेय. मराठीतल्या म्हणींची दोघींनाही स्पर्धा लागल्याचं दिसतंय. हा प्रोमो पाहून चाहत्यांना मालिकेची उत्सुकता लागली आहे. तसंच विद्या बालनच्या मराठी पदार्पणामुळे तिचं मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात येतंय. या व्हिडिओमधून विद्या बालनचा साधेभोळापणा आणि तिची मराठी प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. एकूणच या व्हिडिओमधून विद्या बालनचा साधेभोळापणा प्रेक्षकांना नक्कीच अट्रॅक्ट करताना दिसतोय. एकूणच तुम्ही किती एक्सायटेड आहात या मालिकेसाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा प्रोमो बघून कसा वाटला हे देखील कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.